श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर लवकरच गौरी गणपतीचा सण येणार आहे आणि त्या सणासाठी आपण बरेच जण बाजारामध्ये गौरीची बॉडी विकत आणतो. तर ही बॉडी घरच्या घरीच अगदी 2 टी शर्टपासूनच तुम्ही करू शकता. तर आपल्या घरात लहान मुलं असतील तर त्यांचे स्किन कलरचे टी शर्ट असतील किंवा आदर तुमच्याकडे असे स्किन कलरचे कपडे असतील तर त्यापासून तुम्ही ही बॉडी कशी बनवायची, घरच्या घरी ही गौरीची बॉडी कशी बनवायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अशी गौराईची बॉडी बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला इथे साहित्य लागतं. एक मी इथे टी शर्ट घेतलेला आहे स्किन कलरचा, तसेच सॉक्स असतील तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक काठी लागणार आहे आणि सुई दोरा. जर तुम्ही शिलाई मशीनचा वापर करणार असाल तर अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा तुमचं ही बॉडी बनवून तयार होते. तर मी ते सुई धाग्याच्या मदतीने तुम्हाला ही बॉडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. तर एवढं साहित्य इथे आपल्याला लागतंय. तर काठी मी जशी ठेवली आहे मध्यभागी तर ती तशीच आपल्याला टी शर्टच्या आतमधून टाकायची आहे, टी शर्टच्या आतमध्ये, आणि आपण ती तशीच गोलाकार भागाने शिवून घ्यायची आहे. तसेच बॉडीचा टी शर्टला शेप द्यायचा आहे. बॉडीला मी जसं बोटाच्या सहाय्याने दाखवले तुम्हाला अगदी त्याप्रमाणे बॉडीला शेप द्यायचा आहे. काठीमध्ये ठेवलेली आहे मी इथे आणि काठीला आपण आता सुई धाग्याने शिवून घेऊयात व्यवस्थित. म्हणजे जेणेकरून काय होईल, जेव्हा आपण गौराईचा मुखवटा आहे तो वरती ठेवू तर काठी या साईडला किंवा त्या साईडला हलली जाणार नाही. तर ती आपण शिवल्यामुळे ती व्यवस्थित ते एकाच ठिकाणी बसेल. आपण तर त्या पद्धतीने ही काठी अशी स्टिच करून घेऊया. तर इथे मी काठी शिवून घेतलेली आहे, तर तुम्ही पाहू शकताय. कारण आपण जेव्हाही ती काठी मुखवटा त्यावरती बसवू तर तो मुखवटा हलणार नाही. बॉडीचा शेप पण मी दिलेला आहे, तर ती बॉडीचा शेपसुद्धा आपण व्यवस्थित त्या पद्धतीने जिथे पेनाने मी आखलेला आहे तर त्या पद्धतीने सुईने तुम्ही तो बॉडीचा शेपसुद्धा आखून, जसा आपला कमरेचा भाग असतो तर त्या पद्धतीने तिथे पेनाच्या साहाय्याने तुम्ही थोडासा शेप देऊन आणि सुई दोऱ्याने मग शिवून घेऊ शकता. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि कमी वेळेमध्ये सुद्धा होईल. तर आपण सुई धाग्याच्या साहाय्याने ते शिवून घेऊयात आणि मग त्यात कापूस भरून घेऊयात. तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि आपण आता कापूस भरून घेऊयात. तर बॉडीचा शेप बघा असा पद्धतीने आलेला आहे. तर हा आपली जी आडणी असते किंवा स्टँड असतं गौराईला तर त्यामध्ये आपला हा शेप म्हणजे बॉडीची जी कंबर आहे तर ती व्यवस्थित त्यात बसावी इतपत तुम्ही ती बॉडीचा शेप घ्यायचा आहे. खालचा आकार कापूस घातलेला असतो त्यामुळे इझिली बसून जातं, तेवढं काही हे नाही. मग ज्यावेळेस तुम्ही पुढचा भाग वगैरे आहे तर तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. पाठीमागून सुद्धा बघू शकता तुम्ही, कारण हलणार नाही मुखवटा घातल्यानंतर. तर कापूस व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कापूस नसेल तर तुम्ही मग ज्या कोऱ्या कपड्याच्या किंवा शिलाई करणाऱ्या ताई वगैरे असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही असे कपडे आणू शकता आणि त्याचे बारीक बारीक नवे कोरे कपडे वापरून मग अशी बॉडी तयार करू शकता.
तर इथे मी बनवून झालेली आहे, आपली बॉडी तयार करून झालेली आहे. त्यानंतर आपण आता हात बनवून घेऊयात. तर माझ्या हाताचाच पंजा ठेवून मी पेनाने आखून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पेनाच्या साहाय्याने मी हात माझे आखून घेतलेले आहेत. तर स्किन कलरचा अजून एक टी शर्ट माझ्याकडे होता, त्यामुळे त्याच्यावरती दोन्ही हात ठेवून मी ते आखून घेतलेले आहेत. आणि आता आपण ते डबल ठेवायचे आहेत. कुठलाही कपडा घ्याल तुम्ही तर तो डबल ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला आतमध्ये कापूस भरता येईल. तर तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. पेना जेवढा आपला होता तर त्या पद्धतीने आपण आखले. थोडंसं एक अर्धा अर्धा इंच साईडला सोडून आपण ते कट करून घ्यायचं आहे पूर्ण कात्रीने. आणि नंतर आपण आता ते शिवून घेऊयात. तर हात आपल्याला पूर्ण असं सुई धाग्याने शिवून घ्यायचे आहेत जिथून आखले तिथपर्यंत, आणि मग ते उलटे करायचे आहेत आपल्याला. आता तिथून उलटे करून मग कापूस भरणार आहोत. तर असे उलटे करून घेतलेले आहेत तिथे मी. तर थोडे थोडेच वरच्या साईडला बोटं पूर्ण आपल्याला शिवून घ्यायची नाहीत, कारण उलटे करताना त्रास होतो. आणि नंतर मग जेव्हा आपण कापूस भरतो, थोडा थोडा कापूस भरून मग बोटांना आपण त्याला आकार द्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाहू शकताय, मी स्टार्टिंगला फक्त थोडे थोडे बोटाचे शेंडे होते तेवढेच शिवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर कापूस भरल्यानंतर मी वरतून सुईच्या धाग्याने शिवून घेतलेला आहे. तर दिसायला दोरा पण मॅचिंग वापरायचा. शिलाई मशीन असेल तर अगदी कमी वेळामध्ये आणि सोप्या पद्धतीने आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. तसेच पायाचा पंजासुद्धा आपण बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पायाच्या बोटा आहेत आपली, तर त्या पद्धतीनेच आपण थोडे थोडेच वरती शिवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण उलटं करतो तर त्यावेळेस आपल्याला ते सोपं जातं. तर असे पंजेसुद्धा मी पायाचे बनवून घेतलेले आहेत आणि आपली बॉडी, हाताचे पंजे आणि पायाचे पंजे एवढं पूर्ण आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय. आता हे सर्व आपण बॉडीला जॉईंट करून घेऊयात. तर एक आपल्याला हात लावायचा आहे तो आशीर्वाद देताना, आणि एक आपल्याला खाली सोनं वगैरे आपण महालक्ष्मी कशा असतात तर त्या पद्धतीने हात जोडून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक हात जोडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कोपऱ्यामध्ये थोडंसं आपल्याला आपला कोपऱ्यामध्ये लवचिक असतं, तर तिथे तुम्ही सुई धाग्याच्या साहाय्याने व्यवस्थित टाईट करून तिथं स्टिच करून घ्यायचं आहे, शिवून घ्यायचं आहे तिथे व्यवस्थित. आणि आशीर्वाद देतानाची हे आपल्याला अंगठ्याचा वगैरे आपण जेव्हा शिवणकाम करतो त्यावेळेस व्यवस्थित लक्ष देऊन अंगठे कुठल्या साईडला असतात, आपल्या जसं अवयव असतात त्या पद्धतीने आपण हातसुद्धा वगैरे व्यवस्थित बसवायचे आहेत. आशीर्वाद देतानाचा हात उजवा असतो तर उजवा हात आपण जेव्हा आशीर्वाद देतो तेव्हा अंगठा हा आतल्या साईडने येतो. तर तुम्ही पाहू शकता अंगठासुद्धा आतल्या साईडनेच आलेला आहे. तर त्या पद्धतीने ही काळजी व्यवस्थित घ्यायची आहे जेव्हा आपण बॉडी शिवत असतो त्यावेळेस. तर एक हात इथे जोडून झालेला आहे आणि दुसरा हातसुद्धा आपण इकडे आता जॉईंट करून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर दोन्ही झालेले आहे. तर टाईट करण्यासाठी थोडंसं आपण जास्तीचा जेव्हाही आपण बॉडी शिवून घेतो तर ती थोडीशी शिवून घेताना टाईट करून घ्यायची आहे, म्हणून व्यवस्थित बसून जाईल. कापूस घातल्यामुळे बॉडी एकदम टाईट होते, टाईट बसते पण छान. आता छान आपल्याकडे जे काही कपडे असतील तर त्यापासून आपण व्यवस्थित हे करून घेऊया. जर मशीनवर वगैरे तुम्ही करत असाल ना तर व्यवस्थित स्टिच होतं. तर मी इथं हातावर केल्यामुळं फिनिशिंग जरा व्यवस्थित येत नाही, तर ही इथं हाताच्या साहाय्यानेच आपण सुई धाग्याच्या साहाय्याने शिवून घेतलेलं आहे. तर हे साडीमध्ये झाकून जातं, त्याच्यामुळं दिसलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपल्याकडे घरामध्ये तुमचे जे काही ब्लाऊज असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण मुली असतात त्यांच्यासाठी साड्या वगैरे घेतो, त्यांचेसुद्धा ब्लाऊज असतात, तर ते सुद्धा तुम्ही एकदम घातले तर ते एकदम फिटिंगमध्ये बसून जातात. नसेल तर मग तुम्ही आपल्या साधे ब्लाऊज जरी तुमचे स्वतःचे घातले, पिनअप आहेत आपल्या पिना वगैरे असतात तर त्यांनी तुम्ही स्टिच करू शकता किंवा सुई धाग्याच्या साहाय्याने ब्लाऊज वगैरे व्यवस्थित घालू शकता. किंवा पुन्हा नंतर आपण आपल्या हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत, ज्या आपल्या हिरव्या बांगड्या असतील तर ते गौराईच्या हातामध्ये तुम्ही बांगड्या घालू शकता, तर हातातून इझिली जातात. तर तुम्ही पाहू शकताय आपण हाताला रंगरंगोटी करण्याआधीच बांगड्या वगैरे घालून घेऊन घेऊयात. तर मी ते बांगड्या घालत आहे, तर तुम्ही सुद्धा 5-5 किंवा 1-1 डझन अशा बांगड्या घालू शकता. तर माझ्याकडे जेवढ्या इथे आहेत मी ती घालून दाखवलेल्या आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही बॉडी ही गौराईची बॉडी एकदम साध्या सोप्या पद्धतीने तयार करू शकता. अगदी कमी वेळेमध्ये, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर शिलाई मशीन असेल तर खूप कमी वेळामध्ये ही बॉडी बनवून होते आणि हातावर जर आपण करत असतो ना त्यामुळे जरा वेळ लागतो. तर मी ते ही पूर्ण बॉडी बनवण्यासाठी तर मला 2 टी शर्ट लागलेले आहेत. एक स्टँड कॉलरचा जो टी शर्ट असतो तर तो मी इथे वापरलेला आहे, त्यामुळे इथे पुढच्या भागामध्ये जास्त हे काही पडलेलं नाही. आता आपण हातावरती मेहंदी काढून घेऊयात. तर तसे मी कलर घेतलेले आहेत किंवा तुम्ही स्केच पेनसुद्धा वापरू शकता. तर मी स्केच पेन आणि कलरनी अशी इथे मेहंदी बनवून घेणार आहे, मेहंदी लावून घेणार आहे. रंगरंगोटी करून घेऊ शकता तुम्हाला जशी हवी तशी. तर मी ते गोल ठिपकेनी अशी रंगरंगोटी किंवा मेहंदी आपण देवीच्या गौराईच्या हातावरती काढून घेऊयात. स्केच पेनच्या साहाय्याने तुम्ही मग गोल ठिपके देऊन त्याला छान असा आकार पण देऊ शकता. दिसताना सुद्धा खूप सुंदर दिसतं. तर त्यामुळे तुम्ही असा गोल टिक्का पण देऊ शकता किंवा मग स्वस्तिक वगैरे पण तुम्ही काढू शकता. तर पाहू शकताय तुम्ही किती सुंदर दिसते. त्यानंतर आपण बोटंसुद्धा व्यवस्थित रंगवून घ्यायची आहेत. बोटां आपली जशी बोटं आहेत त्याप्रमाणे आपण ही अशी रंगवून घ्यायची आहेत. फायनली बघा तुम्ही पाहू शकताय वरचा जो भाग आहे त्याला मेहंदी लावल्यासारखं तुम्ही करू शकता. दिसताना खूप छान दिसतं. त्यामुळे अशी रंगरंगोटी कलरच्या साहाय्याने तुम्ही हातावरती करू शकता. जसे बाजारामध्ये मिळतात अगदी त्याप्रमाणेच आपण घरच्या घरी असे हात बनवू शकतो किंवा गौराईची बॉडी बनवू शकतो किंवा आपण पाय असतात ते पायसुद्धा बनवू शकतो. आपले जे पंजे आहेत ते बनवलेले आहेत, तर तुम्ही त्यासाठी एका त्याचे पूर्ण जर पाय तुम्हाला बनवायचे असतील तर एका लेगिन्समध्ये पूर्ण कपडे भरा किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये कापूस भरू शकता आणि लेगिन्समध्ये त्याचे पाय बनवून तुम्ही या पंजाचा वापर तिथे करू शकता. पाय लेगिन्सला जोडून मग तुम्ही हवी तशी डिझाईन तुम्हाला गौराईची करू शकता. म्हणजे झोपाळ्यावर बसलेली असेल किंवा तुम्ही खाली बैठक घालून बसलेली गौराई करायची असेल, जात्यावर दळण करणारी करायची असेल तर तशा गौराईसाठी तुम्ही लेगिन्सचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही आपले दोन्ही हात तयार झालेले आहेत, रंगरंगोटी करून किती सुंदर दिसतात ते पहा. तसेच त्याच पद्धतीने आपल्याला पंजे आहेत तर त्याचीसुद्धा कलरच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला रंगरंगोटी करून घ्यायची आहे. तर पूर्ण आपली इथे बॉडी तयार झालेली आहे, गौराईची पूर्ण बॉडी इथे तयार आहे. बघा किती छान आणि सुंदर, घरीच कमी वेळेमध्ये एकही रुपया न खर्च करता अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही घरच्या घरीच ही बॉडी बनवू शकता. तर हा व्हिडिओ मी लवकर अपलोड करते आहे कारण माझ्या गोड मैत्रिणींना ही बॉडी बनवण्यासाठी अगदी आधीच टाईम मिळावा त्यासाठी मी ही बॉडी आधीच बनवून तुमच्यासाठी हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आणि ही बॉडी बनवलेली आहे, जो कमरेचा भाग आहे, तुमच्याकडे स्टँड असेल, अडणी असेल तर त्यामध्ये तो इझिली बसतो आणि मग तो कमरेच्या भागाला तुम्ही तिथे त्या पद्धतीने साडी नेसून स्टँडिंग पोझिशनमध्ये उभारलेली गौराई करायची असेल तर तुम्ही स्टँडचा वापर करू शकता. आणि स्टँडमध्ये हा बॉडीचा भाग एकदम इझिली बसून जातो कारण आपण तिथे कापूस भरलेला आहे. जरी तुम्ही कपडे भरले असतील तरीसुद्धा इझिली बसून जातो आणि काठीसुद्धा हलत नाही. काठीलासुद्धा तुम्ही मुखवटे बसवताना काहीतरी कपडा गुंडाळा, जेणेकरून मुखवट्याला काही धक्का लागणार नाही. काठी असल्यामुळे जरा थोडंसं हे होतं, त्यामुळे काठीलासुद्धा कपडा गुंडाळून मग तुम्ही मुखवटे त्यावरती बसवू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरीच गौराईची बॉडी तयार करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि असे छान छान आणखीन गौराईला साड्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा नेसवायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत, त्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.